दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास शिळफाटा आणि डायघर या वेगाने विकसित होणाऱ्या परिसरादरम्यान वन्यजीव बचावकर्ते विशाल कंथारिया, संतोष पटांगळे, विजय राजभर, कुलदीप चिकनकर, शौनक कंथारिया यांना डायघरच्या एका बांधकामाच्या ठिकाणी अंडी सापडल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी अंडी सापाची अंडी असल्याचे ओळखले, परंतु प्रजातीबद्दल त्यांना खात्री नव्हती. धोकादायक बांधकाम क्षेत्रातून अंडी काळजीपूर्वक आणि काटेकोरपणे काढून टाकण्यात आली आणि डायघरमधील उपचार संक्रमण केंद्रात अर्थात टी टी सी सुरक्षितपणे नेण्यात आले. दरम्यान त्यांनी श्री विशाल कंथारिया यांना या घटनेची माहिती दिली. टी टी सीमधील वनपाल प्रवीण आवाड आणि वनरक्षक जितेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीच्या बचाव पथकासह वन्यजीव बचावकर्ते सचिन रेपाळे, उपवनसंरक्षक ठाणे सोनल वळवी, सहाय्यक वनसंरक्षक ठाणे दिनेश देसले, वनपरिक्षेत्र अधिकारी ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली वनपाल प्रवीण आवाड आणि वनरक्षक जितेंद्र देशमुख, प्राणीमित्र विशाल कंथारिया, संतोष पटांगळे, विजय राजभर, कुलदीप चिकनकर, शौनक कंथारिया, राज गायकर, प्रतीक जाधव, रेहान मोतीवाला आणि स्वयंसेवक देबोलिना डी एस रफात मोतीवाला आणि साहिर मोतीवाला बेचाळीस अंडी उष्मायनासाठी ठेवण्यात आली आणि त्यांची प्रगती आणि स्थिती बारकाईने पाहण्यात आली. वन विभागाचे अधिकारी, टी टी सी स्वयंसेवक, वन्यजीव बचावकर्ते आणि बचाव कार्यात सहभागी झालेल्या जागरूक नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नांचे प्रतीक म्हणून सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अठ्ठेचाळीस दिवसांच्या सतत देखरेखी आणि काळजीनंतर सर्व बेचाळीस अंडी यशस्वीरित्या बाहेर पडली. नंतर या अंड्यांना स्पेक्टॅकल्ड कोब्रा म्हणून ओळखले गेले, ज्यामुळे वेगाने बदलणाऱ्या परिस्थितीत वन्यजीव संवर्धनात आणखी एक यशस्वी अध्याय सुरू झाला. वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली आता या अंड्यांना संरक्षित क्षेत्रात सोडले जाईल. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.